नमस्कार, मी वैद्या गौरीवाणी, HIRANYAKESHI AYURVED पंचकर्म चिकित्सालय, कागल. आज आपण योग्य झोप का महत्त्वाची आहे, अकाळी झोपल्यामुळे शरीरावर कोणते दुष्परिणाम होतात व झोप न लागणे, झोप उशिरा लागणे, झोप मुळातच न लागणे याबद्दल साधे सोपे आयुर्वेदिक उपचार काय करावेत याबद्दल माहिती घेऊ. आयुर्वेदानुसार आहार, निद्रा व ब्रह्मचर्य या तिन्ही गोष्टींचा योग्य रीतीने उपयोग केल्यास घरास जसे खांब मजबूतपणा आणतात त्याचप्रमाणे हे तिन्ही उपस्तंभ शरीराला एक मजबूतपणा आणण्यास नक्कीच मदत करतात. निद्रेचं महत्त्व सांगताना आचार्य वाग्भट्टांनी असं सांगितलं आहे, निद्रायत्तम सुखम दुःखम पुष्टिकार्श्यम बलाबलम वृषता क्लिबता ज्ञानम अज्ञानम जीवितम न च. याचा अर्थ सुख दुःख, जीवन मरण, ज्ञान अज्ञान, बुद्धी स्मृती, फर्टिलिटी, पोटेन्सी यासारख्या बऱ्याच गोष्टी योग्य निद्रेवरती अवलंबून आहेत. एका मॉडर्न रिसर्चनुसार योग्य निद्रा घेतल्यामुळे शरीरातील इन्फ्लेमेशन प्रोसेस कमी होण्यास मदत होते. यामुळे ऑटोइम्युन डिसीज बऱ्याच अंशी टाळता येतात. अकाळी झोप घेणे म्हणजेच अतिप्रमाणात झोप घेणे, झोप कमी घेणे, दिवसा झोपणे, रात्री जागरण करणे यासारख्या बऱ्याच गोष्टींचा अंतर्भाव या गोष्टींमध्ये होतो. अकाळी शयन केल्यामुळे आयुष्य व आरोग्य या दोन्हींची हानी होते असं आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे. रात्री जागरण केल्यामुळे शरीरात रुक्षता वाढत जाते व कालांतराने वातपित्त वाढून अकाली वार्धक्य म्हणजेच म्हातारपण येण्यास सुरुवात होते. याचबरोबर अकाळी झोप घेतल्यामुळे शरीरावर बरेच दुष्परिणाम होतात. यामध्ये वारंवार सर्दी पडसं येणे, अंग दुखणे, डोकेदुखी, मळमळणे, शरीरात उत्साह नसणे, कामात उत्साह नसणे, वारंवार जांभया येणे यांसारख्या बऱ्याच गोष्टी अकाळी झोप घेतल्यामुळे होत असतात. आता आपण झोप नीट व व्यवस्थित गाढ झोप लागण्यासाठी काय उपचार करावेत याबद्दल माहिती घेऊ. नियमितपणे पादाभ्यंग करणे म्हणजेच पायाच्या तळव्यांना तेलाचा मसाज करणे, अंगास तेल लावणे म्हणजेच सर्वाभ्यंग करणे, याचबरोबर नाकात व कानात तेल घालणे, डोक्यावर तेलाची घडी ठेवणे यालाच आपण आयुर्वेदात पिचूधारण म्हणतो, सुगंधी उटणं लावणे व सकाळी संध्याकाळी अशा दोन्ही वेळेस स्नान करून जेवल्यामुळे झोप चांगली लागण्यास नक्कीच मदत होते. याचबरोबर योगनिद्रेचा देखील उपयोग करून घेऊ शकता. प्राणायाम यामध्ये अनुलोम विलोम व भ्रामरी प्राणायाम केल्यामुळे अनिद्रेच्या समस्या काही प्रमाणात नक्कीच कमी येऊ शकतात.